AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
गणोरे पंचक्रोशीतील विविध गणेश मंडळांनी जल्लोषात आणि उत्साहाच्या वातावरणात गणेशाचे विसर्जन केले. गणेश भक्तांनी भावूक होऊन आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. विसर्जनाच्या मिरवणुकीत सहभागी गणेश मंडळांनी आपल्या पारंपरिक वाद्याच्या तालावर नृत्य करत गणरायाच्या जयघोषात उत्सव साजरा केला. सिद्धिविनायक गणेश मंडळ, अंबिका कला व क्रीडा, अंबिकानगर, औदुंबर क्रांतीनगर मित्रमंडळ, राजोबा गणेश मित्र मंडळ, अशफीर बाबा, साईप्रेम साई सहारा आणि लक्ष्मी गणेश मंडळ या गणेश मंडळांनी अतिशय उत्साही वातावरणात आपला गणेश उत्सव पार पाडला. भक्तांनी शांततेत आणि भक्तिभावात गणरायाला निरोप दिला. साईप्रेम गणेश मंडळाने 3 दिवसांच्या सप्ताहाचे आयोजन केले होते, ज्यामध्ये भक्तांसाठी कीर्तन सेवेचे आयोजन करण्यात आले. या सप्ताहात गावातील अनेक भक्तगणांनी सहभाग घेतला आणि धार्मिक वातावरणात भक्तिरसात न्हालेले. कीर्तन सेवेनंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये सर्व ग्रामस्थांना निमंत्रण देण्यात आले होते. विविध गणेश मंडळांनी महाप्रसादाचे आयोजन केले, ज्यामध्ये चुलबंद प्रसाद वाटप करण्यात आले. ग्रामस्थांनी एकत्र येऊन या प्रसादाचा लाभ घेतला. या महोत्सवाने ग्रामस्थांमध्ये एकात्मता आणि सहकार्याचे वातावरण तयार झाले. गणेश विसर्जन शांततेत आणि भक्तिमय वातावरणात पार पडल्याने सर्वत्र समाधानाचे वातावरण दिसून आले. गणेश उत्सवाच्या निमित्ताने सर्व मंडळांनी आपापल्या परीने उत्सव साजरा करून गणरायाला निरोप दिला. प्रतिनिधी जगन्नाथ आहेर, AVP news.